नमस्ते, अंबे माता की
जय. तुम्हाला व तुमच्या परिवाराला नवरात्रीच्या मंगलमय शुभेच्छा.
हे 9 दिवस तुम्हा सगळ्यांच्या जीवनात आनंद, शांती आणि सकारात्मकता घेऊन येवो अशी देवीचरणी मी प्रार्थना करते. आजपासून आपण नवरात्र सुरू करणार आहोत. सर्वच जण आलीस?
हो, का सुरू करणार ते पण सांग चल.
आपण नवरात्र साजरी करतो कारण, आता ऐका नीट, दुर्गेने 9 रूपं धारण करून महिषासुराचा वध केला, म्हणून आपण नवरात्र साजरी करतो. समजलं?
लक्षात आहे म्हणजे तिच्या आईने काल आम्हाला सांगितलेलं रात्री.
मग काल नाही, आधीपासूनच आम्हाला माहिती होतं.
मला काल कळलं.
पण मी हिला आणि ही परत मलाच प्रश्न विचारते. आणि नवरात्र म्हणजे काय सांग?
वाईटावर चांगल्याचा विजय ना समथिंग.
वाईटावर चांगल्याचा विजय.
बघा, मला आठवते कालची वाक्य.
सेंटेन्स लक्षात आहे. देवीला शैलपुत्री म्हणून पूजलं जातं. श्रद्धा, संयम आणि सामर्थ्याचं प्रतीक आहे. आजचा रंग पांढरा, हा रंग शांतता, पवित्रता आणि साधेपणाचं प्रतीक आहे.
झालं, चल देवी बघायला.
ही आहे आमच्या रोहिदास नगरची दुर्गाई.
आमच्या दुर्गाईचं आगमन काल रात्री झालं.
आणि कशी आहे आमची दुर्गाई नक्की सांगा मला कमेंटमध्ये. मस्त आहे ना?
मगाशी पाऊस पडला काय?
हो, पाऊस पहाटेपासूनच सुरू आहे.
तरीच ओलं झालं थोडंसं.
आणि वातावरण खूप प्रसन्न आहे, खूप मस्त वाटते. आणि इथे सर्वजण बसलेत. आमची डवा आहे इथे, ते काहीतरी चाललंय त्यांचं. आणि ही निधी आता आज चाललेली आहे कॉलेजला, सो तिथे भेटूया. आमच्या कॉलेजमध्येही देवी असते, सो तुम्हाला आता व्लॉग मी डेली दाखवत जाईल, तर तुम्ही बघत जा. आणि व्लॉग आवडत असतील तर लाईक करत जा. आणि आता मी इथे पिझ्झा करत ठेवलेला आहे ओव्हनमध्ये, तुम्ही बघू शकता. 15 मिनटावर लावलं आहे. सो रेडी झालं का आपल्याला समजेल. पिझ्झा झालेला आहे, व्हेज पिझ्झा आहे. सो या खायला. कुठं? व्लॉग मी इथेच एंड करते. मला थोडं बरं नाही आहे, सो मी कुठे गेली नाही आहे. व्लॉग थोडक्यात आहे, ॲडजस्ट करा आणि समजून घ्या. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye, good night, take care.